कोणी निंदा कोणी वंदा, माझा जनहिताचा धंदा, माझा जनहिताचा धंदा, माझा जनहिताचा धंदा. कोणी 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 वंदा, कोणी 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 निंदा, कोणी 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 वंदा, कोणी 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 वंदा, कोणी निंदा कोणी वंदा, माझा जनहिताचा धंदा, माझा जनहिताचा धंदा, माझा जनहिताचा धंदा. आम्हा कलहाचा नाद, आम्हा कलहाचा, आम्हा कलहाचा, आम्हा कलहाचा नाद, तुम्ही भजा वैकुंठीनाथ, तुम्ही भजा वैकुंठीनाथ, तुम्ही भजा, तुम्ही भजा, तुम्ही भजा वैकुंठीनाथ. कोणी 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 वंदा, कोणी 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 निंदा, कोणी निंदा कोणी वंदा, माझा जनहिताचा धंदा, माझा जनहिताचा धंदा, माझा जनहिताचा नारा.
राम राम श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम. राम स्मरावा राम सलोय, राम स्मरावा राम. मंगलदायक नाम प्रभुचे, मंगलदायक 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 नाम प्रभुचे. हे सुमना राम सलोहित, हे सुमना राम सलोहित, राम स्मरावा राम स्मरावा राम.
जय जय राम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय जय रघुवीर समर्थ.
हे राघवा, हे सीतापते रामचंद्रा, तुझ्या पूज्य आणि पवित्र चरणी या तुझ्या सख्या हनुमंताचा साष्टांग प्रणिपात, साष्टांग प्रणिपात. देवा, आठवतोय तो दिवस ज्या
वेळी राजवैभवाचा त्याग केलास आणि अरण्याचा मार्ग पत्करलास. त्याच मार्गात या सख्या हनुमंताची आणि तुझी प्रथम ग्रंथिका झाली.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
नादातून या नाद निर्मितो,
जय राम जय जय राम.
नाद निर्मितो मंगलधाम.
श्रीराम जय राम जय जय राम.
परब्रह्माचा आहे राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
जय राम जय राम जय जय राम.
जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
जय राम जय जय राम.
नादातून या नाद निर्मितो,
श्रीराम जय राम जय जय राम.
नादातून या नाद निर्मितो,
श्रीराम जय राम जय जय राम.
नाद निर्मितो मंगलधाम.
श्रीराम जय राम जय जय राम.
नाद निर्मितो मंगलधाम.
श्रीराम जय राम जय जय राम.
परब्रह्माचा आहे राम, परब्रह्माचा आहे राम.
राम जय राम जय जय राम. राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. जानकी जीवन राम नाम, सुंदर माधव मेघश्याम. जानकी जीवन राम नाम, सुंदर माधव मेघश्याम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम.
हे सख्या हनुमंता,
कोण आहे नारदा?
हा
कित्येक दिवसांनी या सेतुबंध रामेश्वराला तुझं आगमन झालंय. ये, अरे आपली भेट घडली नाही, प्रेमाचं आलिंगन तुला करतो.
आहा
ये, ये.
आहा.
काय झालं?
अरे पुरे
काय काय?
कित्येक दिवसाची भेट पुरे, पण आता असं कर, आता कित्येक दिवसांनी भेटू नको, अधून मधून भेटत जा, कारण कित्येक दिवसाची भेट भेटली की नाही असं होत.
बरोबर. काय? हा? अरे तुझ्या आणि माझ्या सारखा मित्र अजून कुठे भेटून शोधून सापडणार नाही, म्हणून ही भेट कायम स्वरूपी तुझ्या लक्षात राहिली पाहिजे.
होय ना? वा. मग हनुमंता, तुझे गोड गान गायले मी, भगवंताचं नामस्मरण केलं, पण तुझ्या ध्यानाचं विसर्जन केलं मी.
हा बरोबर आहे. याच्यामुळे कारण
याच्यामुळं कारण आगळं आणि वेगळं.
असा कोण?
माझा देव वैकुंठीचा नारायण, होय ना?
बरोबर आहे. हा होय,
मग सातव्या अवतारी प्रभू रामचंद्र म्हणून अवतरला,
हा माझा प्रभू, बरोबर आहे.
होय ना? मग त्या प्रभू रामचंद्राचे भक्त ते तुझे कोण रे?
हा अर्थातच जे माझ्या प्रभूचे भक्त ते माझे बंधू.
होय ना? नारायण नारायण. हे देवा, घडलेलं वृत्तांत मी कथन केलं, पण नेमकं तिथं काय घडतंय हे दृश्य अदृश्यानं पाहण्यासाठी मलाही तिथपर्यंत गेलं पाहिजे.
आहा आहा
माझ्या इच्छेची पूर्तता आणि ते काय असेल तर माझ्या पुत्राला बंदिस्त केलं रे. अरे राजकर्त्या, तुला काय वाटलं? या शनिदेवाच्या पुत्राला जर तू बंदिस्त केला असेल, हा शनिदेव शांत बसेल? नाही. सारंगपूरचा राजकर्ता राजा सांग, त्याला मी बंदिस्त केले, पण नव्हे तर तो सोडला तरी अनेक राजकर्ते आहेत, त्यांच्या मुखवाटे माझं नाम वर्चस्व करावं लागेल. एक नामवंत दशावतारी कलाकार ओटवणे गावचे सुपुत्र विठ्ठल गावकर यांनी कल्पनाच करता येत नाही एवढा अगण्य साध्य हो. या शनिदेवाच्या नेत्रासमोर भाव कोण आहे? अरे वारे सख्या हनुमंता, या शनिदेवाच्या ठिकाणी तुझं आगमन झालंय. वारे, इथं येण्याचं प्रयोजन केलंस की मुद्दाम आलास?
हे शनिदेव, हा सखा हनुमंत इथपर्यंत का आणि कशासाठी आलाय हे तुला पूर्णपणे ज्ञात आहे.
शाबास, हा
उपयोगाचं नसतं, प्रत्येकानं आपापल्या मनानं दिलेलं याचाच महत्व असतं.
शाबास.
हा
ए, जर तुझ्या भक्तांच्या रक्षणासाठी तू आला असेल तर ध्यानी ठेव, सामोपचाराचा बोध मी कथिला.
हा
देव देवतांचं नातं सोडून तुझ्या
मग एवढाच जर का तुला गर्व झाला असेल, आज सकाळ हनुमंत आपल्या बंधूंवर आलेला संकट दुरापास्त करण्यासाठी, तुझ्यासाठी युद्ध करण्यासाठी तत्पर होतोय.
समोर संपवल्याशिवाय मी बसणार नाही. अरे मग झाले, मी सुद्धा तुला घाबरत नाही.
माझ्या संचितांची ठेव, माझ्या संचितांची ठेव, पाहिला निराकार देव,
आपला सखा हनुमंत जरी आला असेल यासाठी घाबरणार नसेल.
पाहिला निराकार देव. माझ्या संचितांची ठेव, माझ्या संचितांची ठेव, पाहिला निराकार देव. ब्रह्मांड नायक, देव ब्रह्मांड नायक, सर्वा ठाई देव एक, सर्वा ठाई देव एक, पाहिला निराकार देव.
का पडतोय या ठिकाणी?
युद्ध का थांबविलं?
युद्ध थांबविले, तुला घाबरून नव्हे. इथं इंद्रासारखी गर्जना करून युद्धाला
वारे शनिदेवा, युद्धाला पृष्ठभाग दाखवून खेळ पळून गेलाय, परंतु हा सखा हनुमंत तुला असा तसा सोडणार नव्हे.
अरे देवा, अरे धाव, अरे देवा धाव.
नारदा, अपरित घडलं. माझ्या काळाचा काळ म्हणून स्वतः सखा हनुमंत तत्पर ठरला.
हा
नारदा, माझा आता काही खरं नाही. या विश्वाच्या ठिकाणी नवग्रहातील एकच स्थान अलिप्त होणार अशी माझ्या नेत्रासमोर संकीर्तना दिसते. हा हा
नाही नाही शनिदेवा, आता काय कर, अजून एक शक्ती निर्माण कर.
काय ते नारदा?
हो,
अरे वेडा की खुळखुळा.
एक शक्ती निर्माण केला तेणे
अरे तो सखा हनुमंत मला तरी वाटत नाही शांत बसेल.
मग शनिदेवा, याच्यातून जर का तुला तरायचं असेल तर याला मार्ग आहे.
हा हा, त्याला मार्ग आहे.
इकडे, अरे इकडे.
नारदा लवकर काय तसं. हा
नारायण.
शाबास नारदा, वेळोवेळी देवतांना सहकार्य तू केलं, त्याचप्रमाणे या भल्या मोठ्या संकटात सुद्धा शनिदेवाला शांत तू केलं.
हा बरोबर.
शनिदेवाला युक्ती तू सुचविली, त्याच युक्तीप्रमाणे ती युक्ती आचरणात मी आणणार आहे. नारदा, मग तू सांगितलेल्या कार्याला विलंब नको. निघालोय, निघालोय.
शाबास. नारायण. सुख दुःख भोग हे प्रत्येकाच्या मातीत ठेवलेलं आहे. मग तो देव असे नका, दानव, मानव, अन्य कुणी असे नका, पण सुख दुःख भोग हे प्रत्येकाच्या मातीत ठेवलेलं आहे. म्हणून मला एकच म्हणायचं आहे, सुख दुःख भोग सारे चुकतील ना कुणाला, सुख दुःख भोग सारे चुकतील ना कुणाला, सुख दुःख भोग सारे चुकतील ना कुणाला. हसुनी वसंत साधू राजा किंवा प्रजेचा, वसुदेव संत साधू.
घडविते दैव दुसरे घडविते, मागतो मी एक काही, मी एक काही दैव दुसरे घडविते.
सुंदर नाटक. या गावचे सुपुत्र, या गावचे सुपुत्र उत्कृष्ट भूमिका करणारे आनंद गावकर, आनंद गावकर. खरंच या काळाकुट्टा अंधारात अन्नाचा पाण्याचा टेप सुद्धा नाही. दिवस जातोय तर जातोय, पण माझ्या नशिबी हे का म्हणून दुःख? देवा का रे माझ्या एवढी कसोटी का म्हणून माझ्या पाहतोय ते? ज्या हाताने माझं लग्न झाले ते सौभाग्य खोटी काय असतील हे देवा? का म्हणून माझ्या नशिबी एवढं धंदा करण्यासाठी आणि हे का करण्यासाठी तू सिद्ध झाला? एवढी कसोटी पाहू नको माझी देवा. वैकुंठ नारायणा एक सारखी आधी जन्म आधी अरे देवा आधी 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 जन्म जन्माची जन्माची वैविकारी झाले झाले. जगत्पालका प्रभू नायका, अशीच तुझी दुनिया कारे, दुनिया कारे.
आवाज लागला ना.
विजयमाले, सांग, तुझ्या मतात परिवर्तन झाले की नाहीये?
तुम्ही काही केला
भक्ती बंद होणार की नाहीये?
नाही.
काय म्हणाली? काय करू रे?
अन्नाचा ढीग पाण्याचा ढीग पर असेपर्यंत माझ्या जीवनात त्या वैकुंठी नारायणची भक्ती करेल आणि त्या भक्तीचा खंड कधी पडू देऊ शकत नाही.
काय म्हणाली? ए विजयमाले, ती शक्ती आता काय करते?
काय झालं? काय करू?
ये राशी.
शुभमंगल आशीर्वाद. मनातील सद्भावना परिपूर्ण होईल असा मंगलमय आशीर्वाद.
ए काळ्या,
कोण कोण?
कुठे
आपला परिचय?
शनिदेवाच्या सानिध्यात वावरणारी शक्ती
शक्ती. हे शक्ती स्वतंत्र याचा अर्थ स्वैराचार नव्हे रे.
काय म्हणतोय? वा,
कोण असा अपराध या निष्पाप जीवाकरवी घडला म्हणून तिला त्रस्त करण्याचा प्रयत्न तुझ्या करवी घडला जातोय.
हे दयेच्या देवा, काळ्या कपटी, भक्ती बंद झाली पाहिजे माझ्या बापाची भक्ती.
हा, तुझ्या बापाची भक्ती करताय, पण बाबा रे, कुणी कोणत्या देवतेची भक्ती करावी हा ज्याच्या त्याच्या मूलभूत हक्काचा प्रश्न आहे.
ए हे तुम्हाला सांगू नको.
त्याला तू ढवळाढवळ करू नये. तेव्हा जा, तुझ्या जीविताचं रक्षण करून कर्तव्याचं प्रदान करायचं असेल, देहाच्या पिंजऱ्यात वावरणाऱ्या या तुझ्या आत्मरूपी परमेश्वराला या तुझ्या औटकायचा नाश होऊ नये तर माघारी जाण्याचा प्रयत्न कर.
ए ए माघारी जाणारी ही शक्ती नव्हे, लक्षात ठेव.
हा,
जाणार, तिला भक्ती बंद करायला लावणार.
एवढ्या अहम प्रवृत्तीनं वागला असेल जा म्हणतोय, यावे आटत पण करू नको, शिस्तीत माघार घे म्हणतोय.
नाही जाणार आहे
जाणार नाही.
मुळीच नाही.
मग एवढी तुझी अहम प्रवृत्ती आहे, कर्तव्येन शोकम कर्तव्येन भविष्यते मुच्यते. अरे वर्तमान काली न भूतो न भविष्यते. भूतकाळ आणि वर्तमान काळाचा विचार न करता मागे गेला तो भूतकाळ, पुढे येणारा भविष्यकाळ, चालवायचं वर्तमान काळ. या वर्तमान काळात तुला विपरीत बुद्धी सुटली की तुझी हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.
वा, नक्कीच तुझी इच्छा पूर्ण केली जाईल.
मग माझी इच्छा तू पूर्ण करणार आहे, मग हा तुझा अविवेक आहे.
हा.
धरिला अविवेक, धरिला अविवेक, धरिला अविवेक.
वा रे
सत्य ब्रह्मदंडायका धरिला अविवेका, धरिला अविवेका, धरिला अविवेका. राशी आणि सत्यलोके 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 नगरात असत्य माया अंत्य संवारी.
वा रे वा.
असत्य माया, असत्य माया, असत्य माया अंत्य सौ. धरिला विवेका, धरिला विवेका, धरिला विवेका. ब्रह्मदंडायका
वा रे वा.
ब्रह्मदंडायक. धरिला विवेका, धरिला विवेक, धरिला चल.
ये राजा.
चाले शरीर कोणाची सत्ते, चाले शरीर, चाले शरीर, चाले शरीर कोणाची सत्ते, कोण बोलविते हरिविन, कोण बोलविते. माणसाची देव चालवी अहंता, माणसाची देव चालवी अहंता, मीच एक करता म्हणून ये, मीच एक करता म्हणून ये, कोण बोलविते हरी विणा.
ये राजा. हा
नारायण नारायण हरी हरी नारायण नारायण.
तुझ्यावरील रिष्ठा
देवा
आशीर्वाद
वेड्याच्या अवस्थेत
स्वामी, तुम्ही या अवस्थेत काय केलं?
कोण नारदा? वेड्याच्या अवस्थेत बायको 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 म्हणून या विश्व आसमंतात तो भटकतोय.
देवा,
हा
कडे कंटनात, काटेरी कुंपणात, रानावनात, निविड्याच्या अरण्यातून मार्गाना मार्गक्रमण करतोय. पण याच वेळी
देवा, आमची इच्छा, आमचं कर्तव्य परिपूर्ण झालं म्हणून आशीर्वाद द्या.
मग जरा
देवा, तुझा आशीर्वाद माझ्या राज्यावर सदैव राहील.
पण नारदा, तुझ्यावर निष्ठा आम्ही तुला प्राप्त केली आहे, पण पुढील कर्तव्याच्या पूर्तीसाठी त्यांना करून दिला असते माझा आशीर्वाद.
हा
नारायण नारायण हरी हरी नारायण नारायण
नारायण. ज्याचे त्याने दुःख भोगा नर नारी, ज्याचे त्याने, ज्याचे त्याने, ज्याचे त्याने दुःख भोगा नर नारी, कुणी नाही वाटे करी, कुणी नाही वाटे करी, कुणी नाही वाटे करी, ज्याचे त्याने दुःख भोगा नर नारी, नारायण नारायण नर नारी, कुणी नाही वाटे करी, कुणी नाही वाटे करी, कुणी नाही वाटे करी, स्वार्थासाठी सर्व हिंडे ठिकाणी. नारायण नारायण. स्वार्थासाठी सर्व हिंडे ठिकाणी, दुःख होता पळून जाती नाना, पळून जाती नाना, ज्याचे त्याने, ज्याचे त्याने, ज्याचे त्याने दुःख भोगा नर नारी, ज्याचे त्याने दुःख भोगा नर नारी, कुणी नाही वाटे करी, कुणी नाही वाटे करी, कुणी नाही वाटे करी.
वारे शनिदेवा, पळून पळून जाणार कुठे? हा सखा हनुमंत जोपर्यंत तुला शासन करत नाही तोपर्यंत शांत होत नाही.
अरे
नारदा,
हा,
तू सांगितल्याप्रमाणे त्या शनिदेवापर्यंत गेलोय. समोपचाराला सांगितलं ऐकायला तयार नाही.
परंतु
त्याचा आणि माझा घनघोर युद्ध
त्याच मार्गाने ते येत आहे.
माझ्या मार्गाने कुणीतरी येत आहे.
हनुमंता, ऐक, येतोय आवाज.
नारदा,
अरे कोणत्या दिशेने?
आवाज येतोय परंतु कोणी दिसत नाही.
हे असं कसं?
हा काय प्रकार? आणि तोही आमच्या बाबतीत
अरे नेमकं घडतंय तरी काय?
काहीच कळेनासा झालाय.
देवा,
कुणाचा तरी आवाज. कोण आहे?
हे हनुमंता,
नारदा, हा
देवा,
ना ओळख ना पाळख,
अशी व्यक्ती
आणि तुझ्या पर्यंत
हा
पहा तरी हनुमंता.
कोण आहे?
देवा, तुझी भक्ती तुझ्या चरणापाशी आली.
ही अबला नारी या सख्या हनुमंतापर्यंत. नारदा, का आणि कशासाठी आली असेल?
हा,
देवा,
हा
आशीर्वाद दे.
आहे, आशीर्वाद आहे.
देवा, न कळत न जाणे माझ्याकडून एक चूक घडली. देवा, देवा, तुझी ही भक्ती तुझ्या चरणापाशी आली, त्या चुकीचं निरस्तवन तुझ्या करवी व्हावं, हीच माझी एक इच्छा, आकांक्षा, अपेक्षा आहे.
हा हम्म हा अशी कोणती चूक तुझ्या करवी घडली?
देवा, मला ज्ञात आहे की तू बाल ब्रह्मचारी आहेस, म्हणूनच त्या कारणानं जी चूक माझ्या करवी घडली ती तुला मी कथन नाही रे करू शकत.
हा बरोबर आहे. हम्म हा काय बोलले?
पण देवा, ज्या अर्थाने माझ्या करवी चूक घडली त्या चुकीची समापेक्षा मी करते.
हा हा हा
मला क्षमा कर आणि मला एक वचन दे.
असं कोणतं वचन?
आणि ते वचन काय असेल?
हा
क्षमा केल्यानंतर तुझ्यावर जी विघ्न येईल त्या विघ्नात विनाश करून तुझी सेवा.
हम्म हा
देवा, मी तुझी सेवा करणार आहे, म्हणून देवा मला आशीर्वाद दे.
हा हे अबला नारी, तुझ्या जीवनात तुझ्या करवी घडलेली चूक आणि त्या चुकेचं क्षमा मागण्यासाठी तू या सख्या हनुमंतापर्यंत आली.
हा.
आपली चूक आपल्याला कळणं यापेक्षा श्रेष्ठ धर्म नाही. तुझ्या चुकीला मी क्षमा करतोय आणि तुला वचनही देतोय की यापुढं तुझ्या जीवनात जे जे संकट येईल ते संकट दुरापास्त करण्यासाठी हा भक्त सखा हनुमंत तुझ्या पाठीशी सदैव राहील.
धन्य झाली मी, धन्य झाले.
आहे मंगलमय आशीर्वाद. नारदा, नाट्य रंगो दाजी.